Rohini's Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे ड्रायफ्रूट्सची चिक्की गुडदानी करणार आहोत. तर मी इथे काजू, बदाम, आपण पाहू शकता काजू, बदाम, तीळ आणि शेंगदाणे घेतलेले आहे. प्रत्येकी 100-100 ग्रॅम मी इथे घेतलेले आहे. काजू 100 ग्रॅम, बदाम 100 ग्रॅम, तीळ 100 ग्रॅम आणि शेंगदाणे 100 ग्रॅम. तर आपण प्रथम शेंगदाणे भाजून घेऊ आहे. तर मी शेंगदाणे प्रथम भाजून घेते. तर आता आपण पाहू शकता की अगदी 5 ते 10 मिनिटांमध्येच आपले शेंगदाणे खूप छान भाजून झालेले आहेत. हे पहा, तर अगदी साल देखील आहे तर त्याचं अगदी इझिली निघतं आहे. म्हणजे याचाच अर्थ आपले शेंगदाणे खूप छान भाजून झालेले आहेत. तर आता हे जे शेंगदाणे भाजून झालेले आहेत आपण एका सेपरेट प्लेटमध्ये बाजूला काढून घेते आहे. 100 ग्रॅम तीळ घेते आहे. तीळसुद्धा खूप छान भाजून घ्यायचे आहे मंद गॅसवर. त्याचा तडतड असा आवाज येईल त्यावेळेला समजायचं किंवा तीळ उडतील तर लक्षात घ्यायचं की आपले तीळ भाजलेले आहे. तर अगदी सतत असं हलवत आपल्याला हे तीळ देखील छान एक 3 ते 4 मिनिटं लागतील याला भाजण्यासाठी. शेंगदाणे भाजण्यासाठी आपल्याला एक 10 मिनिटाचा वेळ लागलेला आहे बारीक गॅसवर. स्वतः आपण पाहू शकता की आपले तीळसुद्धा खूप छान भाजून झालेले आहेत. तर आता हे तीळसुद्धा मी एक 3 मिनिटे भाजल्यानंतर तडतड आवाज येतो आहे आणि मी हे बाजूला करून घेते आहे. 100 ग्रॅम बदाम आपण इथे ॲड केलेले आहेत. बदाम देखील असे थोडेसे मध्यम आचेवरती आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. बदाम अगदी क्रिस्पी झाले पाहिजेत. तर तुम्ही बदाम इथे थोडेसे कट्स करून फोडून देखील घेऊ शकता, पण मी इथे अखंडच असे बदाम घेतलेले आहेत. तर हे बदाम देखील खूप छान असे भाजून घ्यायचे आहेत शेंगदाण्यासारखे. बदाम भाजण्यासाठी सुद्धा एक साधारण आपल्याला 10 मिनिटाचा अवधी लागतो मध्यम गॅसवरती किंवा लो फ्लेमवरती, अगदी बारीक गॅसवरती देखील 10 मिनिटे लागतात आपल्याला बदाम भाजण्यासाठी. तर बदाम देखील असे छान भाजून घ्यायचे आहेत. डाग पडलेले आहेत तर असं बदाम जो आहे तो आपला खूप छान भाजून झालेला आहे. तर लक्षात येतं की आपले जर असे बदाम भाजले गेले शेंगदाण्यासारखे दिसले वरती डाग, तर बघा आवाज येतो आहे तडतड. तर आपले बदाम देखील खूप छान भाजून झालेले आहेत. आता हे देखील मी एका सेपरेट प्लेटमध्ये बाजूला करून घेते. हे सर्व जिन्नस आपल्याला गार करायचे आहे, थंड करून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर लगेचच आपली कढई गरम आहे, मी त्याच्यामध्ये काजू घेतलेले आहेत. अगदी पांढरे शुभ्र अखंड असे काजू आहेत, नंबर 1 क्वालिटीचे हे असे काजू आहेत. तर हे देखील आपण खूप छान असे भाजून घ्यायचे आहेत, खूप लालसर डाग पडले नाही पाहिजे. तर बघा आपले काजू जे आहेत ते विदिन 1-2 मिनिटमध्ये हे खूप छान भाजून होतात. तर की आपले काजू देखील खूप छान असे भाजलेले आहेत, रोस्ट झालेले आहेत. तर आता हे काजू देखील आपण मी एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेते. हे सर्व जे मिश्रण जे आहे ते मस्त थंड करून मग मिक्सरला फिरून घ्यायचे आहे. तर आपण पाहू शकता की आपले सर्व जे जिन्नस आहेत ते छान भाजून झालेले आहेत. काजू 100 ग्रॅम, बदाम 100 ग्रॅम, शेंगदाणे 100 ग्रॅम आणि तीळ 100 ग्रॅम, त्याचबरोबर मी 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो गूळ घेतलेला आहे.
नमस्कार, Rohini's Kitchen मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहे ड्रायफ्रूट्स chikki guddani. तर ड्रायफ्रूट्स chikki गुडदानी करताना मी इथे काजू 100 ग्रॅम, बदाम 100 ग्रॅम, शेंगदाणे 100 ग्रॅम आणि तीळ 100 ग्रॅम घेतलेले आहे. त्याचबरोबर 500 ग्रॅम मी इथे गूळ घेतलेला आहे. तर हा साधा गूळ आहे, चिक्कीसाठी लागणारा वगैरे असं काही नाही. रेग्युलर जो बाजारात आपल्याला गूळ मिळतो तो मी घेतलेला आहे. तर तो अर्धा किलो आपल्याला गूळ घ्यायचा आहे. नमस्कार, Rohini's Kitchen मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहे ड्रायफ्रूट्सची chikki guddani. तर मी ते 100 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम शेंगदाणे आणि 100 ग्रॅम तीळ घेतलेला आहे. त्याचबरोबर 500 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गूळ जो घेतलेला आहे तो आपण रेग्युलर घेतलेला आहे, चिक्की गुडदाणीचा वगैरे असं काही नाही. जो आपल्याकडे उपलब्ध आहे, अवेलेबल आहे तो घेतलेला आहे. मी इथे सेंद्रिय गूळ घेतलेला आहे, तो अर्धा किलो घेतलेला आहे. मी त्याचे बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण गूळ घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी इथे काजू जे आहेत ते 3 ते 4 मिनटं मस्त असे भाजून घेतलेले आहेत, रोस्ट करून घेतलेले आहे. एक 8 ते 10 मिनटं अगदी मंद गॅसवरती, बारीक गॅसवरती मी बदाम छान भाजून घेतलेले आहे. त्याचबरोबर एक 8 ते 10 मिनटं मी शेंगदाणे देखील खूप छान भाजून घेतलेले आहेत मंद गॅसवरती. त्याचबरोबर तीळ तडतडेपर्यंत, म्हणजे तीळ थोडेसे उडले पाहिजेत अशा पद्धतीने मी तीळ भाजून घेतलेले आहेत. तर आता मी हे जे सर्व मिश्रण आहे ते मिक्सरला छान सेपरेट मस्त बारीक करून घेते आहे. सेपरेट का बारीक करून घ्यायचं आहे, कारण की प्रत्येकाची बारीक होण्याची जी पद्धत आहे ती वेगळी आहे. शेंगदाणे अगदी लगेच बारीक होतात, तीळ देखील अगदी लगेच बारीक होतात, पण काजू बदाम आपण अखंड घेतलेले आहेत, त्यामुळे मी ते अगदी सेपरेट असे छान बारीक करत आहे मिक्सरला. तुम्ही थोडेसे हलकेसे फोडून खलबत्त्यामध्ये जरी घेतलात आणि मिक्सरला फिरवलात तरीही चालेल बदाम. तर मी आता हे सर्व जिन्नस आहेत ते मिक्सरला फिरवून घेते. जेव्हा मी शेंगदाणे मिक्सरला फिरवते आहे तेव्हा कुठेही मी त्याची सालं काढून घेतलेली नाही. अगदी आपण अगदी छान असे साल निघेपर्यंत भाजून घेतलेले आहेत, पण मी साल काढणार नाही, तर अगदी सालीसहितच आपण हे छान मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तर पहा, आपल्याला हे जे मिश्रण आहे अगदी बारीक करायचं नाही, तर थोडंसं अखंड देखील इथे आपल्याला शेंगदाणे दिसत आहे. तसं अगदी खरबडीत, म्हणजेच तुम्हाला सांगण्याचा अर्थ असा की ठीक आहे, आपल्याला हे जे शेंगदाणे आहेत ते अगदी बारीक करून घ्यायचे नाहीत, अगदी पूड करून घ्यायचे नाही, तर थोडंसं हे असं खरबरीत अखंड अखंड थोडंसं दिसतात आहे. तर अशा पद्धतीने 1-2 असता फिरून असं आपण हे शेंगदाणे छान मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. आता आपण तीळ देखील पाहू शकता, अगदी असं भरड केल्यासारखं आपण हे छान बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला. याचं तेल निघेपर्यंत आपण याला अजिबात बारीक करायचं नाही. त्याचबरोबर मी इथे शेंगदाण्याचा कूट ज्या प्लेटमध्ये काढलेला आहे त्याच प्लेटमध्ये मी इथे तीळची सुद्धा पावडर काढून घेते आहे. आपण पाहू शकता की माझी काजू पावडर देखील अगदी लगेचच झालेली आहे. तर कुठेतरी एखादा अखंड काजू जर का राहिला असेल तर तो थोडासा बाजूला काढा, तो बदामासोबत तुम्ही बारीक करू शकता. तर मी इथे बदामासोबत त्याला बारीक करते आहे. पण आपण पाहू शकता मी अगदी एकदा ते दोनदा फिरवल्यानंतर अगदी खूप छान अशी पावडर झालेली आहे. आणि जो मोठा काजू राहिलेला आहे तो आपण बदामसोबत पुन्हा एकदा बारीक करून घ्यायचा आहे. प्लेटमध्ये अशी काढून घेते आहे, जिथे आपण शेंगदाणे आणि तीळची जी पावडर आहे ती काढलेली आहे.
तर आता आपण पाहू शकता की अगदी बदामाची पूड देखील खूप छान मिक्सरला झालेली आहे. मी अखंडच बदाम मिक्सरमध्ये जे काढले होते तर अगदी थोडंसं एखादा दुसरा जो बदाम आहे तो आपला बारीक झालेला नाही, तर तो बाजूला काढून घ्यायचा आहे. हे पहा, मी असे 2 बदाम बाजूला काढलेले आहेत की जे मिक्सरमध्ये बारीक झालेले नाहीत. पुन्हा एकदा थोडंसं चेक करून घ्या ही पावडर कशी झालेली आहे. तर आपण पाहू शकता बदामाची पावडरसुद्धा खूप सुंदर अशी तयार झालेली आहे. मुलं जर का ड्रायफ्रूट्स खात नसतील तर अशा पद्धतीची chikki guddani तुम्ही नक्की करून देऊ शकता. आता मी ही पावडर देखील अशी साईडला बाजूला केलेली आहे. ही बदाम पावडर आहे, तीळ पावडर, शेंगदाण्याची पावडर आणि ही काजू पावडर आहे. तर यामध्ये आपण थोडंसं वेलची पावडर मिक्स करणार आहोत. तर माझ्याकडे अशी वेलची पावडर तयार आहे, तर मी जी ही वेलची पावडर आहे ती थोडीशी ॲड करते आहे. अगदी थोडीशी आपल्याला चवीपुरती ॲड करायची आहे, एक अर्धा चमचा आपण धरू. जायफळ पावडर जरी आपण यूज केले तरी देखील चालणार आहे, पण मी इथे वेलची पावडर घेतलेली आहे. आता आपण कढई गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे, त्याचबरोबर मी अगदी घरात बघा पाहू शकता आपण अगदी मस्त असं तूप काढलेलं आहे. तर अगदी घरात केलेलं असं तूप हे मी एक पळी इथे घेते आहे. तर अगदी ड्रायफ्रूट्सची ही मस्त chikki guddani आहे, तर तूपसुद्धा असं असलंच पाहिजे. तर मी एक पळी छान तूप घेतलेलं आहे घरातलं अगदी. आणि त्याचबरोबर मी जो अर्धा किलो गूळ आहे जो की मी चिरून घेतलेला आहे तो देखील इथे ॲड करते आहे. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्येच आपला हा गूळ मस्त वितळून होईल. आता आपण पाहू शकता की आपला गूळ संपूर्ण असं विरघळलेला आहे. आपल्याला कुठेही गुळाचा पाक किंवा असं अटवायचा वगैरे काहीच नाही, फक्त आपला संपूर्ण गूळ विरघळला गेला पाहिजे आपला हा, एवढंच आपलं हे आहे. तर आता हा संपूर्ण गूळ पूर्ण मस्त असा मेल्ट झालेला आहे. त्याचबरोबर मी इथे थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तर अगदी 3 ते 4 चमचे इथे आपण पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर पुन्हा आपण असा हा गूळ थोडासा हलवून घ्यायचा आहे. बघा, गूळ जेव्हा आपण पाणी घातलं तेव्हा गूळ असं थोडासा फसफसल्यासारखा झाला. आणि आता गुळामध्ये पाणी घातल्यानंतर मी गॅस बंद करते आहे. तर अशा प्रकारे त्याला बुडबुडे आलेले आहे. आपला गूळ खूप छान असा मेल्ट झालेला आहे. आता जी आपण पावडर घेतलेली आहे, केलेली आहे, ती आपण याच्यामध्ये ॲड करायची आहे. गॅस माझा बंद आहे आणि अशा पद्धतीने मी थोडी थोडी पावडर ॲड करते आहे. गूळ मस्त मेल्ट झालेला आहे आणि अशा पद्धतीने मी संपूर्ण जी पावडर आपण केलेली आहे ती याच्यामध्ये ॲड केलेली आहे. प्रथम संपूर्ण जी पावडर आपली आहे ती याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मग आपण पुन्हा गॅस सुरू करणार आहोत, पण गॅस सुरू करून कधीही पावडर मिक्स करू नका.
हे पहा, मस्त असं आपला मस्त ह्याच्यामध्ये संपूर्ण ड्रायफ्रूट्स असे मिक्स झालेले आहेत. कोणाच्याही लक्षात येणार नाही की आपण याच्यामध्ये काजू बदाम किंवा तीळ वापरले आहेत. ज्यांना टेस्ट समजते त्यांच्याच लक्षात येईल की आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. मी पुन्हा थोडासा गॅस सुरू करून घेतलेला आहे आणि गॅस सुरू केल्यानंतर अगदी अर्धा मिनिट फक्त मी याला पुन्हा हलवून घेते आहे. तर हे संपूर्ण मिश्रण एकजीव झालेलं आहे आणि हे थंड झाल्यानंतर आपल्याला जरी इथे पातळ दिसत असेल, हे जे मिश्रण जे आहे असं तुम्हाला पातळ वाटत आहे, पण हे थंड झाल्यानंतर खूप छान असं घट्ट होतं गूळ. तर आता एकच मिनटं मी अगदी अर्धा ते एकच मिनटं हा मिश्रण मस्त छान हलवून घेतलेला आहे. आता मी पुन्हा गॅस बंद करते आहे. तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे आणि मी इथे एक प्लेट घेतलेली आहे. तर प्लेटमध्ये मी अगदी थोडंसं जे तूप आहे आपल्या घरात बनवलेलं, ते तूप आपण खाली प्लेटला लावून घ्यायचं आहे. मी असं दोन प्लेटमध्ये मी छान असं तूप पसरून घेणार आहे. तर असं चमच्याच्या साह्याने, ब्रशच्या साह्याने किंवा अशा हाताच्या साह्याने तुम्ही हे तूप पूर्ण प्लेटला पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे मिश्रण घेतल्यानंतर इथे ओतणार आहोत त्याच्यानंतर हे नंतर जेव्हा आपण काढणार आहोत चिक्की गुडदानी तेव्हा चिकटू नये. हे बघा, आता पातळच आहे, तर ते मी याच्यावर थोडं थोडंसं ओतून घेते आहे. आपल्याला ज्या पद्धतीची जाडी पाहिजे आहे त्या पद्धतीने ओतून घ्या. त्याचबरोबर मी दुसऱ्या प्लेटमध्ये देखील ओतून घेते आहे. अगदी घट्ट पसरवायची आवश्यकता नाही. काही वेळेला जर का आपल्या मिश्रण पुढे गेला, पाक पुढे गेला, घट्ट झाला तर मात्र आपण जी वाटी आहे त्याला थोडंसं खाली तूप लावायचं आहे आणि तूप लावून मग त्याच्यावरती आपण असं प्रेस करून घेतो. पण आता आपल्याला लक्षात येतं की आपली काहीही आवश्यकता नाही, अगदी पातळ मिश्रण असल्यामुळे आपल्याला छान असं पसरलं गेलेलं आहे प्लेटमध्ये. तर थोडंसं मिश्रण थंड झालं पाहिजे. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण याला कट्स देणार आहोत. नाही, एक 5 ते 10 मिनटं मिश्रण थंड झालं की ॲटोमॅटिकली घट्ट होतं आणि आपण त्याला कट्स देणार आहोत. पाहू शकतो की एक 10च मिनटं झालेले आहेत आणि बघा हे मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर आपल्याला लक्षात येईल की घट्ट झालेलं आहे आणि आता आपण याचे कट्स करणार आहोत. तर आपल्याला ज्या पद्धतीचे आवडतील त्या पद्धतीचे आपण इथे कट्स करून घ्यायचे आहेत आणि थोडंसं गरम आहे अजून देखील, तर अशा पद्धतीने आपण हे छान कट्स केलेले आहेत. तर जर आपण हे छान डेकोरेशनसाठी इथे वापरू शकतो. अजून थोडंसं जे मिश्रण आहे ते ओलसर आहे, तर अगदी डेकोरेशनसाठी तुम्ही जो पिस्ता आहे किंवा काजूचे काप्स असतील तर ते देखील इथे डेकोरेट करू शकता. तर मस्त अशी आपली ड्रायफ्रूट्सची बर्फी तयार झालेली आहे. ड्रायफ्रूट्सची चिक्की गुडदाणे तयार झालेले आहे. चिक्की गुडदाणे जरूर मुलांना खायला द्या, त्यामुळे कॅल्शियमचं प्रमाण वाढण्यास, त्याच्याबरोबर लोह वाढण्यामध्ये खूप मदत होते. आणि आपल्याला रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.